गोविंदा येताच चाहत्यांची गर्दी झाली हाऊसफुल. महाविकास उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेता गोविंदा बुलढाणा जिल्ह्याच्या चिखलीत केला रोड शो. रोड शोला तुफान गर्दी, रस्ते झाले ब्लॉक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यावर आधारित गीत चाहत्यांनी फुललेले रस्ते, अधूनमधून होणारी ट्रॅफिक जाम आणि पाहण्यासाठी जमलेले हजारो युवक असे दृश्य गोविंदाच्या रोड शोमध्ये पाहायला मिळाले. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ चिखली नगरीत संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास सिने अभिनेताचा गोविंदाचा रोड शो पार पडला. यावेळी गोविंदा समवेत खासदार जाधव, आमदार श्वेता महाले उपस्थित होते. जयस्तंभ चौक येथून रोड शोला प्रारंभ झाला. मार्गावरील महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, राणा प्रताप यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गोविंदा व खासदार जाधव यांनी अभिवादन केले. यानंतर पुढे बाबूलाल चौक मार्गे मार्गक्रमण करणाऱ्या रोड शोची सांगता चिखलीचे ग्रामदैवत रेणुका मातेच्या मंदिर परिसरात झाली. अनेक युवकांनी गोविंदासोबत सेल्फी घेत आपली हौस पूर्ण केली. या दरम्यान प्रचार रथात स्वार आमदार श्वेता महाले यांनीही गोविंदासोबत सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी रथावरच गोविंदासोबत सेल्फी घेतला.